लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, ichalkaranji. बदलत्या काळानुरूप व्यवसायातही बदल होत आहेत. वस्त्रोद्योगात टेक्निकल टेक्स्टाईलला चांगले दिवस येत आहेत. त्यामुळे विणकरांनी हातमाग, यंत्रमागावर अवलंबून न राहता आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा, असे प्रतिपादन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. ichalkaranji येथील विणकर सेवा संघाच्या वतीने आयोजित विणकर मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. प्रारंभी विणकर सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे यांनी मेळाव्याचा उद्देश विशद केला. आमदार प्रकाश आवाडे यांनी घरकुलाबरोबरच विणकरांचे प्रश्न सोडविण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करूया, पण विणकरांनी व्यवसायात काळानुरूप बदल करणे गरजेचे आहे. बाजारपेठेतील मागणीनुसार उत्पादन घेतले पाहिजे, तरच आपला व्यवसाय टिकेल, प्रगती होईल, असे स्पष्ट केले. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी वस्त्रोद्योगाचा इतिहास मोठा आहे. शहरात देशाच्या कानाकोपऱ्यातून व्यवसाय आणि रोजगारासाठी लोक आले आहेत. त्यामुळे ichalkaranji म्हणजे मिनी भारत असल्याचे नमूद केले. सोलापूरच्या धर्तीवर विणकर समाजासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घरकुल योजना राबवली जाईल, त्यासाठी समाजाने जागा उपलब्ध करून द्यावी, असे सांगितले. काँग्रेस शहराध्यक्ष संजय कांबळे यांनी विणकर शहराच्या प्रगतीसाठी झटत असला तरी त्यांच्या समस्याही अनेक आहेत. शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेली कित्येक वर्ष प्रलंबित आहे. संघटित प्रयत्नांची गरज व्यक्त केली. गडहिंग्लजचे महेश पाटील यांनी अडचणी असल्या तरी संधीही असतात, त्या संधीचे सोने करून वस्त्रोद्योगाला सुवर्णदिन आणण्यासाठी संघटितपणे प्रयत्न करण्याचे आवाहन केले. अरुण वरोडे यांनी विणकरांनी आता केवळ मतदार न राहता राजकारणात येण्याचे आवाहन केले. आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते विठ्ठलराव डाके यांना जीवन गौरव तर डॉक्टर नारायण उंटवले, अभिजित वाळवेकर, संजय कुरकुटे यांना विणकर पुरस्कार आणि रणजित कदम, रवी जावळे, नजमा शेख आणि रेखा ढगे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मेळाव्यास प्रेमचंद पांडे, प्रताप होगाडे, मनोज साळुंके, विलास पाडळे, पुंडलिकभाऊ जाधव, सुहास जांभळे, रमेश कबाडे, विश्वनाथ मुसळे, अर्जुन कुंभार, नागेश क्यातगी, दत्ता मांजरे, राहुल लाटणे यांच्यासह विविध राज्यातून अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.